साधारण 12:30 वाजले होते. घरातील सारेजण झोपलेले होते. तेव्हा स्थानिकीय पोलीस स्टेशनमधनं फोन येतो. समोरून विचारलं जातं, राजेंद्र प्रसादसोबत बोलणं होत आहे का? इकडून होकार मिळाल्यावरती पोलीस स्टेशनमधनं सांगितलं जातं, 2 आर्मी ऑफिसर्स तुम्हाला भेटण्यासाठी आले आहेत, तुम्हाला ताबडतोब त्यांना भेटायचे आहे, तुम्ही तुमच्या घराचा पत्ता द्यावा, आम्ही तिथे पोचत आहोत. हे सारं ऐकून राजेंद्र प्रसाद थोडेसे विचलित होतात. बाजूला झोपलेली त्यांची पत्नी देखील काय झालं आहे असं विचारते. तेव्हा ते सांगतात की पोलीस स्टेशनमधनं फोन आला आहे, आपला पत्ता मागत होते, 2 आर्मी ऑफिसर्स आपल्याला भेटण्यासाठी येत आहेत. त्यांच्या पत्नीलाही हे ऐकून फार आश्चर्य वाटलं. इतक्या रात्री काय बरं काम असावं हा प्रश्न त्यांना पडला होता. थोड्याच वेळामध्ये पोलीस ऑफिसर्स आणि आर्मी ऑफिसर्स त्यांच्या दारात येऊन हजर होतात. ते आर्मी ऑफिसर्स जे त्या दोघांना सांगतात ते ऐकून ते दाम्पत्य हैराण होतं. त्यांना असं वाटतं की त्या आर्मी ऑफिसर्सनं आपल्याला जे सांगितलं आहे ते असत्य आहे, असं घडूच शकत नाही. पण कितीही नाही म्हटलं तरी सत्य मात्र नाकारता येत नाही. काही वेळानंतर त्यांना त्या गोष्टीवरती विश्वास ठेवावाच लागला. त्यांनी सांगितलेली बातमी ही होती की त्यांचा मुलगा major Mohit Sharma हे देशासाठी शहीद झाले. 2004चं ते वर्ष. दक्षिण काश्मीरकडील 50 किलोमीटर दूर असलेल्या सोफियात या जागेची भारतीय सैन्याची एक तुकडी तिथून जात होती. तेथील एक मुलगा जो काश्मीरमधील वेशभूषेमध्ये होता, मोठे केस, दाढी, मिशी लांब, त्याला आवाज दिल्यावरती त्यानं आपल्या हातामध्ये काहीतरी लपवलेले असतं. तो ते अशा पद्धतीने फेकतो की सैन्याची सारी तुकडी त्याला पाहू शकत नाही, पण त्याच्या अवतीभोवती मात्र गर्दी जमा होते. त्यात एक व्यक्ती असा होता की ज्यानं त्याला ते फेकताना पाहिलं होतं. जेव्हा सैन्यानं त्याला पकडलं आणि विचारलं की तू इथला दिसत नाही, तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. पण त्या उत्तरांनी त्या सैन्याच्या तुकडीचं मात्र समाधान होत नव्हतं. त्यांच्या त्या उत्तरांनी त्या आर्मी ऑफिसरला राग आला आणि त्यानं त्याच्या कानाखाली देऊन त्याला गाडीमध्ये बसवलं. हे फेकण्याच्या वेळेस ज्या व्यक्तीनं त्याला फेकताना पाहिलं होतं त्यानं पाहिलं की ती भारतीय सैन्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. ज्यानं ते पाहिलं होतं तो एक आतंकवादी होता. तेव्हा त्यानं त्या सैनिकाच्या तुकडीला विनवणी केली की हा इथे राहत नाही, हा बाहेरगावी राहतो, त्यामुळे कधीकधी हा येत असतो, त्याला क्षमा करावी. बरीच विनवणी केल्यानंतर आर्मीचे ऑफिसर्स त्या मुलाला तिथेच सोडून निघून जातात. तेव्हा त्या वयस्कर व्यक्तीनं त्याला विचारलं, तुझं नाव काय आहे? तेव्हा त्या मुलानं त्यांना आपलं नाव इफ्तिकार असं सांगितलं. त्या व्यक्तीनं बरीचशी विचारणा केल्यानंतर त्यानं विचारलं की तू ज्या पद्धतीने हे पुरावे फेकले होतेस त्या पद्धतीने असं वाटतं आहे की तू काहीतरी वेगळं ध्येय घेऊन आलेला आहेस. तेव्हा त्या मुलानं देखील सांगितलं, हो, मला खूप सारं भारतीय सैन्य संपवायचं आहे, त्याशिवाय माझ्या मनाला शांती लाभणार नाही. तेव्हा तो व्यक्ती त्याला म्हणाला, तू जितका विचार करत आहेस तितकं हे सोपं नाही. या ठिकाणी सैन्याची संख्या ही खूप जास्त प्रमाणामध्ये आहे.
पण तो मुलगा मात्र त्या व्यक्तीला हे पटवून देतो की माझ्या मनामध्ये किती राग भरलेला आहे. तो त्याला हेही पटवून देतो की जो इतकी महत्त्वाची माहिती काढू शकतो तो काहीही करू शकतो. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. तो मुलगा गेल्या 6 महिन्यांपासून एका लक्ष्यावरती काम करत होता. तो मुलगा त्या व्यक्तीसोबत काश्मीरी भाषेमध्ये बोलत होता. बोलणं झाल्यानंतर दोघेही आपल्या मार्गाला लागतात. पण काही दिवसानंतर पुन्हा ते एकमेकांना भेटतात. तो व्यक्ती त्या तरुणाला सांगतो, मी तुझं काम सोपं करण्यासाठी तुला मदत करू शकतो. हे ऐकून इफ्तिकार खूप आनंदी होतो. तेव्हा त्या व्यक्तीनं इफ्तिकारची दोघांसोबत ओळख करून दिली. तो त्या दोघांना सांगतो की 2001 साली आर्मीच्या ऑफिसरनं याच्या भावाला मारलं होतं, म्हणून ह्याला आर्मीकडनं बदला घ्यायचा आहे. हे ऐकून ते दोघेजण देखील आनंदी होतात. त्यांनी लगेचच इफ्तिकारला विचारलं, तू काय करू शकतोस? तेव्हा त्यानं अशी माहिती सांगितली की जी माहिती ऐकून ते दोघेजण आश्चर्यचकित झाले. हा इतका सखोल माहिती कशी घेऊ शकतो आणि ह्याला इतकी माहिती मिळाली कशी? त्यांनी त्याला तुझं ध्येय काय आहे असं विचारलं. तेव्हा त्यानं सांगितलं, या भारतीय सैन्याच्या जितक्या देखील चौक्या आहेत त्या सर्व मला उद्ध्वस्त करायच्या आहेत आणि मला जितके जास्तीत जास्त सैन्य मारता येईल तितकं जास्तीत जास्त सैन्याला मारायचं आहे. त्याचं हे बोलणं ऐकून ते दोघे तर इतके आनंदित होतात की त्यांचे पाय जणू गगनाला भिडू लागतात. पण त्यातील एकाला मात्र त्या तरुणामध्ये काहीतरी वेगळं जाणवत होतं. तो त्याच्यावरती संशय घेत होता, पण त्याचा दुसरा साथीदार मात्र त्याचा नेहमी बचाव करत होता. आता तिघंही सोबत राहू लागतात. इथूनच ते पुढील गोष्टींचं नियोजन करायला सुरुवात करतात. जास्तीत जास्त भारतीय सैन्य कसं संपवू शकतो? मार्च 2004चं वर्ष. श्रीनगरच्या टेकड्यांवरती बर्फांनी आच्छादित असलेल्या एका लाकडाच्या घरामध्ये आतंकी लोकांचं वास्तव होतं. हिजबुल मुजाहिद्दीनचा इफ्तिकार नावाचा आतंकी स्वयंपाकघरामध्ये खाण्याचे पदार्थ बनवत होता. दुसऱ्या खोलीमध्ये अबू शबजार आणि अबू तोरारा हे दोघेजण एकमेकांशी काहीतरी बोलत होते. त्यानंतर ते दोघेजण आपल्या AK-47ला लोड करतात. इफ्तिकारच्या खोलीमध्ये चहाचे कप घेऊन येतो. त्यावेळी तो चहाचा कप घेण्याच्या ऐवजी सबजार त्याच्या दिशेनं बंदूक रोखतो. तो त्याला विचारतो, मी तुला शेवटचं विचारत आहे, तू नक्की कोण आहेस? इफ्तिकार मात्र या दोघांचा असा व्यवहार पाहून थोडा अचंबित होतो. तो चहाचा ट्रे खाली ठेवतो. तो उभा राहतो आणि आपले हात वर करतो. तो म्हणू लागतो, मी तर तुम्हाला माझ्याबद्दल सारं काही सांगितलेलं आहे, तरी देखील तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसत नाही. तुम्ही मला गोळ्या घाला. इफ्तिकारचं हे बोलणं ऐकून ते दोघेजण मात्र आता एकमेकांकडे पाहू लागतात. त्यांना अगोदर काही कारणास्तव संशय आला होता, पण आपण याच्यावरती उगाचच संशय घेत आहोत अशा नजरेनं ते एकमेकांना खुणावू लागतात.
सबजार आपली बंदूक खाली ठेवतो. ते दोघेजण प्रेमानं चहाचा कप घेतात आणि ते बसण्यासाठी म्हणून वळणार असतात. आता त्यांची पाठ इफ्तिकारच्या दिशेनं असते. तितक्यात इफ्तिकार आपली शाल बाजूला करतो आणि त्या शालमधनं तो पिस्तूल बाहेर काढतो. ते पिस्तूल लोड करण्याच्या आवाजानं ते दोघेजण इफ्तिकारच्या दिशेनं पाहतात, पण त्यांना काही कळायच्या आतच इफ्तिकार त्यांना गोळ्या घालतो. ते दोघेजण जमिनीवरती कोसळतात. आता या तिघांमध्ये काही भांडण झाले होते असा काही तुम्ही समज करून घेऊ नका. इफ्तिकार हा काही आतंकी नव्हता, तर ते होते आपल्या भारतीय सैन्यामधील major Mohit Sharma. Major Mohit Sharma या आतंकवादींना 2 महिन्यापासून मारण्याच्या तयारीत होते. major Mohit Sharma यांनी दिल्लीच्या पब्लिक स्कूलमध्ये 12वी पास केली होती. त्यानंतर त्यांनी NDAची परीक्षा दिली होती. रिझल्ट येण्या अगोदरच त्यांनी महाराष्ट्रामधील श्री संत गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले होते. मोहित शर्मांनी NDAची एक्झाम दिली होती ही गोष्ट त्यांच्या घरच्यांना माहीत नव्हती. खरं तर त्यांच्या मोठ्या भावाला सैन्यामध्ये जायचे होते, त्यासाठी ते परीक्षा देत होते, पण ते त्यामध्ये यशस्वी झाले नव्हते. मेजर शर्मा हे लहानपणापासूनच खोडकर स्वभावाचे होते. त्यांनी आपण परीक्षा दिली आहे ही गोष्ट आपल्या घरच्यांना तसेच भावाला देखील सांगितली नाही. जेव्हा त्यांचा निकाल आला तेव्हा त्यांनी आपल्या भावाला फोन करून सांगितलं, माझं सामान भरून ठेव, मी सैन्यात भरती होण्यासाठी जात आहे. त्यांच्या मोठ्या भावाला हे ऐकून फार आश्चर्य वाटलं. त्यांना असं वाटलं की आपला भाऊ आपल्याशी मस्ती करत आहे. पण जेव्हा त्यांना सत्य कळलं तेव्हा त्यांना देखील खूप आनंद होतो. आई वडील देखील आपल्या मुलाची देशाप्रती असलेली निष्ठा पाहून त्याला सैन्यात जाण्याची परवानगी देतात. मुलाखतीमध्ये देखील मोहित शर्मा उत्तीर्ण होतात, पण त्यानंतर मेडिकलमध्ये मात्र त्यांना अडचण येते. त्यांचं वजन 6 किलोंनी कमी असतं आणि ते वजन वाढवण्यासाठी त्यांच्याकडे फक्त 4 आठवडे होते. पण त्या 4 आठवड्यांमध्ये त्यांचा आहार त्यांचं कुटुंबीय अशा पद्धतीने वाढवतात की त्यांचं वजन 8 किलोंनी वाढतं. त्यामुळे ते मेडिकलमध्ये देखील उत्तीर्ण होतात आणि त्यामुळेच आपल्या भारतीय सैन्याला इतिहास निर्माण करणारा सैनिक लाभतो. NDAच्या प्रशिक्षण दरम्यान त्यांना घोडेस्वारी, जलतरण, मुष्टियुद्ध यामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल पदक दिले जातात. त्यांचा आवडता घोडा होता इंदिरा. कर्नल भवानी सिंग यांच्या प्रशिक्षणाखाली ते घोडेस्वारीमध्ये चॅम्पियन बनले होते. ते फेदरवेट प्रकारात मुष्टियुद्धामध्ये विजेता होते. 3 वर्ष NDAचा शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर ते 1998 साली इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये दाखल झाले. IMAमध्ये त्यांना बटालियन कॅडेट ॲडज्युटंट हा पदाचा मान देण्यात आला. राष्ट्रपती भवनात त्यांना तत्कालीन राष्ट्रपती KR Narayan यांची भेट घेण्याची संधी मिळाली. 11 डिसेंबर 1999 रोजी त्यांना लेफ्टनंट म्हणून नियुक्त करण्यात आले. 5व्या बटालियन the Madras रेजिमेंटमध्ये हैदराबादमध्ये त्यांची पहिली पोस्टिंग होती. सैन्यामध्ये मेजर शर्मा यांचे 2 वर्ष तर व्यवस्थितपणे गेले होते, पण 2001मध्ये असे घडले की ज्यामुळे त्यांच्या जीवनाचा पूर्ण कायापालट झाला.
13 डिसेंबर 2001मध्ये जेव्हा पार्लमेंटवरती हल्ला केला गेला, त्याच्या उत्तरादाखल भारतानं ऑपरेशन पराक्रम सुरू केले. या ऑपरेशन पराक्रममध्ये भारतीय सैन्यानं आतंकवाद्यांना चांगला धडा शिकवला. major Mohit Sharma यावेळेस काश्मीरमध्ये होते, त्यामुळे ते देखील या ऑपरेशनमध्ये होते. त्यांनी ह्यावेळेस पॅरातील सैनिकांची बहादुरी पाहिली होती, त्यामुळे त्यांना देखील आता पॅरामध्ये जायचं होतं. त्यासाठी त्यांनी आपली नोंदणी देखील पॅरासाठी केली, पण पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांचं सिलेक्शन होत नाही. मग ते पुन्हा 2003मध्ये प्रयत्न करतात आणि यावेळेस मात्र ते यशस्वी होतात आणि त्यांना फर्स्ट पॅरा SF मिळते. major Mohit Sharma यांना त्यांची पहिली पोस्टिंग चंदीगडमधील चंडी मंदिर वेस्टर्न कमांडोमध्ये मिळते. यावेळेस त्यांची ओळख कॅप्टन रिश्मा सरीनसोबत होते. दोघांचं मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं आणि 2004मध्ये पुन्हा major Mohit Sharma यांना काश्मीरमध्ये बोलावलं जातं. तेव्हा एक असं ऑपरेशन सुरू होणार होतं की ज्या ऑपरेशनमुळे ते प्रत्येक भारतीय वासियांच्या मनामध्ये आपली जागा बनवणार होते. त्यावेळी काश्मीरच्या टेकड्यांमध्ये हिजबुल मुजाहिद्दीन आतंकवादी संघटना सर्वात जास्त सक्रिय होती. हिजबुल मुजाहिद्दीन हाच होता जो भारतीय सैन्यावरती सतत हल्ले करत असे. यात हिजबुलच्या हल्ल्यामध्ये दोन आतंकवादी असे होते की जे हे सर्व करत असत. यात एक होता अबू तोरारा, दुसरा होता अबू सबजार. सैन्याला गुप्त यंत्रणेद्वारे यांच्या ठिकाणांची माहिती मिळालेली होती. फर्स्ट पॅरा SFला यांना संपवण्याची जबाबदारी मिळते. यांना मारणं अशक्यप्राय गोष्ट होती, कारण हे दोघं आतंकवादीच काश्मीरमधील सर्व आतंकवाद्यांची माहिती ठेवत असत. त्यामुळे पॅरा SFमध्ये असं ठरवलं जातं की एक कमांडो यांच्यासोबत मैत्री करेल, यांच्यासोबत राहून जितकी जास्तीत जास्त माहिती मिळेल ती मिळवेल. या कठीण कामासाठी major Mohit Sharma यांची निवड केली जाते. आता आतंकवाद्यांमध्ये जायचं म्हणजे त्यांच्यासारखं दिसलं पाहिजे, त्याच्यासारखं बोललं पाहिजे, म्हणून major Mohit Sharma आपले केस, दाढी वाढवतात, आपलं नाव बदलून इफ्तिकार भाट असं ठेवतात. जेव्हा ते अबू तोरारा आणि अबू सबजार यांच्याशी भेटतात तेव्हा ते त्यांना सांगतात की भारतीय सैन्यानं माझ्या भावाला मारलेलं आहे, त्यामुळे मला त्यांच्याकडनं बदला घ्यायचा आहे. मेजर शर्मा त्या दोघांना सैन्यावरती हल्ला करण्याचा पूर्णपणे प्लॅन दाखवतात. कोणत्या पोस्टवरती किती सैन्य आहे, कशा पद्धतीने तिथला बंदोबस्त आहे, हे सारं काही ते दोघांना सांगतात. हे सारं ऐकून ते दोघेजण देखील त्यांच्यावरती विश्वास ठेवतात आणि तेव्हापासूनच त्या दोन भयानक आतंकवाद्यांसोबत major Mohit Sharma 2 आठवड्यांपर्यंत राहू लागतात. या 2 आठवड्यांमध्ये major Mohit Sharma त्यांच्या सर्व प्लॅनची माहिती, त्यांची हत्यारे ठेवण्याची जागा या सर्वांबद्दल माहिती काढून घेतात. आता तो दिवस उगवतो ज्या दिवशी ते कारवाई करणार असतात. major Mohit Sharma यांनी मला भारतीय सैन्याकडनं बदला घ्यायचा आहे असे सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मदतीसाठी 3 आतंकवादी पाकिस्तानमधून येणार असतात. त्यामुळे त्या दिवशी अबू तोरारा, अबू सबजार आणि इफ्तिकार म्हणजेच major Mohit Sharma हे श्रीनगरच्या त्या लाकडी घरामध्ये पोचतात. तेथे ते त्या 3 आतंकवादींची वाट बघत असतात.
तेव्हा इफ्तिकार स्वयंपाकघरामध्ये चहा बनवायला जातात. तेव्हा अबू तोरारा आणि अबू सबजार एकदा पुन्हा इफ्तिकारची परीक्षा घ्यायचं असं ठरवतात. जेव्हा इफ्तिकार चहा घेऊन येतो तेव्हा अबू तोरारा त्यांना रागात विचारतो, तू नक्की कोण आहेस? त्यानंतर अबू सबजार इफ्तिकारवरती बंदूक रोखतो. त्या दोघांना असे वाटते की तो घाबरून जाईल, पण इफ्तिकार मात्र त्या दोघांच्या नजरेला नजर भिडवत म्हणाले, मी तर तुम्हाला माझ्याबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे, विश्वास नाही तर माझ्यावर गोळी झाडा. इफ्तिकारचा आत्मविश्वास पाहून त्या दोघांच्या मनामधील संशयाची पाल निघून जाते. ते दोघेजण चहा घेऊन आपल्या जागी बसायला जाऊ लागतात. पण तेव्हाच major Mohit Sharma यांच्या लक्षात आलेलं असतं की आपण जर का आता अजून जास्त वेळ घालवला तर त्यांच्या लक्षात येऊ शकतं. म्हणून क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आपल्या पिस्तूलमधनं गोळ्या झाडून त्या दोघांनाही यमसदनी पाठवलं. या ऑपरेशनमध्ये major Mohit Sharma यांचं महत्त्वपूर्ण काम बघून त्यांना 2005मध्ये पदोन्नती मेजर यांच्या कार्याबद्दल त्यांना सेनापदक देण्यात आलं. तोपर्यंत त्यांचं रिश्मासोबत लग्न झालं होतं. त्यांनी स्पेशल फोर्स ट्रेनिंग स्कूल येथे जानेवारी 2005 ते डिसेंबर 2006पर्यंत 2 वर्ष कमांडो विंग बेळगाव येथे प्रशिक्षण म्हणूनही काम केले. त्यानंतर 2009मध्ये major Mohit Sharma यांचं युनिट जम्मू आणि काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात तैनात होतं. ते सतत दहशतवाद्यांवरती कारवाई करत होते. कुपवाडा जिल्ह्यात काही दहशतवाद्यांची घुसखोरीच्या प्रयत्नांची माहिती मिळाल्याच्या आधारे सुरक्षा दलांनी 21 मार्च 2009 रोजी शोध आणि नाश अशी मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला. दाट हाफरुडा जंगलात घुसखोर दहशतवाद्यांवरती हल्ला करणाऱ्या ब्राव्हो असाल्ट टीमचे नेतृत्व करण्याची जबाबदारी major Mohit Sharma यांच्यावरती सोपवण्यात आली. major Mohit Sharma त्यांच्या कमांडोसह नियोजनानुसार संशयित भागात पोचले आणि लवकरच त्यांनी घुसखोरांशी संपर्क साधला. संशयास्पद हालचाली पाहिल्यानंतर त्यांनी त्यांच्या स्काउटला सतर्क केले, परंतु दहशतवाद्यांनी 3 दिशांनी सैन्यावरती अंधाधुंद गोळीबार केला. त्या जोरदार गोळीबारामध्ये 4 कमांडो जखमी झाले. तेव्हा major Mohit Sharma यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता ते सरपटत पुढे गेले आणि त्यांनी 2 सैनिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. major Mohit Sharma यांनी ऑपरेशन सुरू ठेवत ग्रेनेड फेकले आणि 2 दहशतवाद्यांना ठार मारण्यात त्यांना यश मिळाले. परंतु गोळीबारादरम्यान major Mohit Sharma यांच्या छातीत गोळी लागली. छातीत गोळी लागून अत्यंत जखमी असताना देखील त्यांनी दहशतवाद्यांना पळून जाण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी त्यांच्या कमांडोंना निर्देश देत राहिले. त्यानंतर लढाईत त्यांना त्यांच्या साथीदारांना आणखी धोका जाणवला आणि त्यांनी दहशतवाद्यांवर धाडसाचे आणि दृढ निश्चयाचे दुर्मिळ प्रदर्शन केले.
लढाईत दोघांना ठार मारले. नंतर ते जखमी झाले आणि भारतीय सैन्याच्या सर्वोत्तम परंपरेनुसार आपल्या मातृभूमीसाठी लढताना शहीद झाले. major Mohit Sharma यांच्या व्यतिरिक्त 21 मार्च रोजी झालेल्या ऑपरेशन दरम्यान इतर 4 सैनिकांनी आपले प्राण दिले, ज्यात हवालदार संजय सिंग, हवालदार अनिल कुमार, प्रांताधिकारी शब्बीर अहमद मलिक आणि प्रांताधिकारी नटर सिंग यांचा समावेश होता. major Mohit Sharma यांना त्यांच्या उल्लेखनीय शौर्य, अढळ लढाऊ वृत्ती आणि सर्वोच्च बलिदानासाठी देशाचा सर्वोच्च शांतता काळातील शौर्य पुरस्कार अशोक चक्र देण्यात आले. मोहित शर्मा यांचा जन्म 13 जानेवारी 1978 रोजी झाला होता. 21 मार्च 2009 रोजी उत्तर काश्मीरमधील कुपवाडा येथे ते शहीद झाले. ते हरियाणातील रोहतक येथे एका हिंदू कुटुंबात जन्मले होते. त्यांचे कुटुंब मूळचे उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यातील रचना गावचे आहे. त्यांच्या वडिलांचे नाव राजेंद्र प्रसाद शर्मा, आईचे नाव सुशीला शर्मा. ते शर्मा कुटुंबातील दुसरा मुलगा होते. त्यांचे कुटुंबातील टोपण नाव चिंटू असे होते, तर त्यांचे NDA मधील सोबती त्यांना माईक असे म्हणत. major Mohit Sharma हे एलिट फर्स्ट पॅरा SF मधील होते. major Mohit Sharma यांचं जीवन आणि कार्य हे प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यांनी आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी, हितासाठी आपलं जीवन समर्पित केलं. अशा महान सैनिकाला आमचा शतशः प्रणाम. जय हिंद. अशाच प्रेरणादायी माहितीसाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या शूर सैनिकाबद्दल माहिती घ्यायला आवडेल याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत नोंदवा. त्यावर.